नमस्कार, मी madhav oza, राष्ट्रीय वृत्तवाहिनीसाठी काम के करणारा माणूस आहे. या निवडणुकीमध्ये आत्तापर्यंतच्या निवडणुका आणि ही दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये खूप फरक आहे, खूप अंतर आहे या निवडणुकीमध्ये. ते अंतर प्रामुख्याने काय आहे की गेल्या दशकामध्ये बदललेली राजकीय परिस्थिती, देशातली, राज्यातली, प्रत्येक मतदारसंघातली बदललेली जी परिस्थिती आहे त्यानुसार त्याचे सगळ्यांचा प्रभाव टाक पडणारी ही निवडणूक होती. या मागच्या निवडणुका ज्या होत्या त्या कुठल्या तरी एका राष्ट्रीय पक्षाच्या त्या विचारसरणीला आणि ध्येय धोरणांना अनुसरून होत्या. आता ह्या वेळेला मतदारांना कुठल्याही राज राष्ट्रीय पक्षाचा विचार आणि ध्येय धोरण याच्यावर कुठलाच विश्वास राहिला नव्हता. हे या निवडणुकीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य होतं. देशामध्ये एकीकडं विकास कामांचा खूप बोलबाला झाला, दहा वर्षात खूप विकास कामं केली, परंतु निवडणुकीच्या वेळेला रामाचं नाव पुढं करून जे मतदान मागण्याचा जो प्रयत्न झाला किंवा एकदम फुटकळ मुद्दे जे होते असे, तुमची संपत्ती जप्त होईल, अमकं होईल, विरोधक निवडून आले तर, अशा पद्धतीचा जो ट्रेंड सुरू झाला निवडणुकीच्या दरम्यान या तो कुठंतरी एक अत्यंत त्रासिक असा ट्रेंड होता तो, आणि त्याचा परिणाम देखील सामान्य मतदारांवर झाला. महागाईवर, ब- मतदारांच्या सोयीसुविधांवर, मतदारांना दिलेल्या आश्वासनांच्या पूर्तीवर असं या निवडणुकीमध्ये कोणीही ठोस बोललं नाही आणि त्यात ते जे आहे त्यामुळं मतदार कुठंतरी नाराज होते. आप राज्यातल्या निवडणुकीमध्ये मोदींचा फॅक्टर हा कुठेही काम करताना दिसला नाही. मोदींनी सभा घेतल्या, मुख्यमंत्र्यांनी सभा घेतल्या, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी, एकनाथ शिंदेंनी, मोदींनी खूप सभा घेतल्या प्रचंड सगळीकडं, त्यांनी सगळी शक्तीपणाला लावली, परंतु त्यांनी सगळ्यांनी जर विकास कामं केलेली होती तर त्यांना इतकी शक्तीपणाला का लावायची गरज पडली, हा एक प्रमुख मुद्दा आणि प्रमुख प्रश्न उपस्थित झाला आणि त्याचा सामान्य मतदारांच्या मनावर खूप मोठा परिणाम झालेला आहे. त्यामुळं एकतर मतदानाचा टक्का घसरला त्या एका गोष्टीमुळं, आणि दुसरी गोष्ट अशी झाली की गेल्या दोन वर्षामध्ये जी फोडाफोडीचं राजकारण झालं राज्यामध्ये, त्या गोष्टींनी मतदारांना खूप म्हणजे दुःख झालं, दुःखी झालेले होते मतदार तसे जर पाहायला गेलं तर, किंवा कोणावर विश्वास ठेवावा अशी त्यांची अवस्था झाली आणि त्या लोकांनी मतदानाला न येणं देखील पसंत केलं, म्हणून टक्केवारी कुठंतरी कमी झाली. या मतदारात या निवडणुकीमध्ये शिर्डी लोकसभेपुरता जर मी विचार करतो आता, तर या निवडणुकीमध्ये एक गोष्ट प्रामुख्याने पाहायला मिळते ती म्हणजे पक्षाचे कार्यकर्ते होते आणि पक्षाच्या नेत्याची प्रतिष्ठापनाला लागलेली आहे असा एक जो विचार प्रवाह तयार झाला होता निवडणुकीमध्ये त्यापोटी मतदान झालेलं आहे त्या महाविकास आघाडीच्या आणि महायुतीच्या लोकांना. परंतु सामान्य मतदाराला म मतदान केंद्रापर्यंत खेचून आणण्याला हे दोघंही अपयशी ठरले. तसं पाहता तिसरा तिसरा उमेदवार जो उभा राहिला वंचित आघ बहुजन आघाडीचा, त्यांच्यावर त्यांच्यावर दोन तीन टर्म जे आहे सातत्याने त्यांच्यावर अन्याय झाल्याची जी भावना होती त्या एका भावनेतनं हे लोक त्या उत्कर्ष रूपवते नावाची जी उमेदवार आहे तिला मतदान करण्यासाठी स्वतःहून बाहेर आलेले होते. आणि ते खऱ्या अर्थाने ते मतदार होते की ज्यांनी आत्तापर्यंत मागच्या दोन निवडणुका तीन निवडणुकांमध्ये प्रभावीपणे या उमेदवारांना विजयी केलेलं होतं. आता इथं चुरस निर्माण झाली, परंतु जनतेच्या प्रश्नाचं काय, ते सगळे वाऱ्यावरच राहिले. खुद्द सदाशिव लोखंडेंनी जे गाव दत्तक घेतलेलं होतं, मालुंजा गाव आहे श्रीरामपूर तालुक्यातलं, त्या गावामध्ये होणारं मायग्रेशन हा चिंतेचा विषय, त्या गावातून लोक स्थलांतरित झालेले, याबाबत लोखंडेंना देखील त्याचं काही माहिती नसावी असं मला वाटतं. आणि त्या गावामध्ये काय विकास केला तर हे प्रत्यक्ष तिथं गेल्यानंतर लक्षात येतं की यांनी शून्य विकास केलेला आहे. तिथं जे काही झालेलं आहे ते राज्य सरकारच्या त्या माध्यमातून तिथं त्या पायाभूत सुविधा मिळालेल्या आहे तिथं. तो एक प्रकार होता. दुसरी गोष्ट अशी होती की मतदारसंघामध्ये, खासदारकीच्या मतदारसंघामध्ये येणाऱ्या रेल्वे स्टेशनमध्ये जे रेल्वेची वाहतूक होती ती अनेक रेल्वे स्टेशनमध्ये थांबे बंद झाले. त्या गावांची अर्थव्यवस्था कोलमडलेली आहे पूर्ण. या गोष्टीवर कुणी न विद्यमान खासदार बोलले न माजी खासदार बोलले. ह्या गोष्टीचाही परिणाम झाला. हे जे अर्थकारण जे संपलं त्या खेडेगावांमधलं किंवा त्या रेल्वेच्या थांबे बंद झालेले, त्याचा देखील परिणाम या मतदानावर दिसला तुम्हाला. अशा एकूणच ही निवडणूक या स सगळ्या मुद्द्यांना, या पायाभूत सुविधांच्या मुद्द्यांना, अर्थकारणाला, असे गरजेचे मुद्द्यांवर दुर्लक्ष झाल्याचा परिणाम दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला तुम्हाला. महागाई हा मुद्दा इतका प्रचंड मोठा होता, परंतु त्याच्यावर चकार शब्दांनी सरकार बोललं नाही. सरकारचे लोक वकिली करताना दिसले की तुमचे खर्च वाढले अशी वकिली करताना दिसले, परंतु लोकांचं उत्पन्न कमी झालंय ही गोष्ट मान्य करायला सरकार तयार नाही. सरकारच्या वेगवेगळ्या पॉलिसीमध्ये सरकार श्रीमंत होतंय पण सामान्य माणूस आणखी गरीब होत चाललाय. या मुद्द्यांवर कोणताही खासदार कुठेही कधीही बोलला नाही. तीच गत शिर्डी मतदारसंघाची होती. शिर्डी मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांना तिसरी टर्म कुठल्याही परिस्थितीत करायची आहे आणि तीन टर्म आपण निवडून आलो हे हा पुरुषार्थ गाजवायचा म्हणून त्यांनी ती ताकद लावलेली दिसली.
तर भाऊसाहेब वाकचौरे यांनी त्यां ते संपर्कात नाही आहे, मी संपर्कात आहे असं सांगून मला तिसऱ्या दुसऱ्यांदा खासदार करा हे या पद्धतीचा त्यांचा प्रचार होता. परंतु विकासाच्या मुद्द्यावर कोणी बोलत नव्हतं. आज विकास विकास जे म्हणतायत त्या विकास झाला तरी शिर्डीतलं पर्यटन तीस टक्के चाळीस टक्क्यांनी कमी झालं. शिर्डीतलं अर्थकारण त्यामुळं कोलमडत चाललंय. शिर्डीचा हवा तसा तीर्थक्षेत्र म्हणून जो विकास व्हायला पाहिजे होता किंवा विकास करायला पाहिजे होता तसा करण्यासाठी म्हणून तो विचार घेऊन खासदारांनी, आजी माजी खासदारांनी आजपर्यंत कधीही प्रयत्न केलेला नाही. आणि त्यातून देखील शिर्डीचा जो विकास आहे तो कुठंतरी खुंटला आहे, तो कुठंतरी थांबला आहे. असे हे सगळे मुद्दे जे आहेत ना हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने दिसून आले. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही माझ्या दृष्टीने अध्यक्षीय राजवटीच्या एका पॅटर्नचा तो एक ट्रायल रन आहे असं मला वाटतंय की आगामी काळामध्ये अध्यक्षीय राजवट भारतामध्ये यावी त्या दृष्टीने ह्याची रचना होती. कारण दोनच प्रमुख पक्ष समोरासमोर लढत आहेत, एकतर इंडिया आघाडी आहे आणि दुसरी भाजपाची ही जी आघाडी आहे भाजप आणि अलायन्सची, तर त्यामुळं कुठंतरी दोन दोन पक्षाचा जो प्रवाह आहे तो घेऊन जायचा आणि अध्यक्षीय राजवट आणायची हा त्याचा ट्रायल रन आज मला दिसतोय असा. आगामी काळामध्ये त्याचे परिणाम पाहायला मिळतील. जे मतदार घरी बसले आणि त्यांनी अप्रत्यक्षरित्या ह्या सर्व नीती आणि ह्या ज्या झालेल्या कुरापती राज्यातल्या याच्यावर निषेधच नोंदवलेला आज आज पाहायला मिळतोय आणि त्यामुळंच मतदान कमी झालं आणि राजकारण्यांवरचा विश्वास कमी कमी होत चालला किंवा उडत चाललाय. या गोष्टीचं गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं ठरणार आहे. आगामी काळात राजकारण्यांना लोकांसाठी काम करणं आणि लोकांच्या संपर्कात राहणं हे अत्यंत गरजेचं असणार आहे. या गोष्टीची जाणीव करून देणारी ही निवडणूक होती. नगर दक्षिणचा जर विचार केला आता तर नगर दक्षिणमध्ये सुजय विखे आणि निलेश लंके यांची सरळ लढत तिथं दिसते आता. आणि ती ती जी लढत आहे ती पूर्वापारचं कुठंतरी पवार आणि विखे कुटुंबाचाही संघर्ष आहे, फोडाफोडीचं राजकारण आहे राज्यातलं, त्यातून लंकेची उमेदवारी आहे. ही जी चुरस तिथली आहे आत्ता आणि झालेलं मतदान आहे, या मतदानावरनं आणि त्या चुरशीचा अंदाज जर घेतला तर तिथं निवडून येणं, जो निवडून येईल उमेदवार तो काही शेकड्याच्या मतांनी निवडून येण्याची शक्यता आहे. आत्ता तो हजारांनी लाखात निवडून येण्याची शक्यता फार मावळलेली आहे. आणि आपसातली जी चुरस होती त्या त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय होता की सुजय विखे एक उत्तरेतले उमेदवार आहे आणि ते तो उमेदवार निलेश लंके हे उमेदवार जे आहे ते स्वतः दक्षिणेतले, म्हणजे त्यांचं ते होम ग्राउंड आहे. आणि हे तिकडनं गेल्यानंतर यांनी जे पाच वर्षामध्ये जे उत्तरेत जे कामं केले, उत्तरेत कामं केले म्हणजे जे उद्घाटनं, जे व्ही व्ही आय पी प्रोटोकॉल्सला धरून जे कार्यक्रम होते ते सगळे उत्तरेत आणले, त्याचा प्रभाव देखील तिथं पडलेला आहे. राहिला भाजपाच्या अंतर्गत जी घुसमट होती भाजपाची आणि पारंपरिक भाजपाचे जे कार्यकर्ते पूर्वापारचे यांच्यामध्ये जी घुसमट सुरू होती तिथल्या, त्या घुसमटीचा परिणाम ह्या निवडणुकीवर स्पष्टपणे दिसून येणार आहे. केव त्याच एका कारणामुळं दोन्ही उमेदवार हे अगदी डोर टू डोर जावं लागलंय त्यांना या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये. जे चित्र शिर्डी मतदारसंघामध्ये तुम्हाला पाहायला नाही मिळालं नगर जिल्ह्यातलंच, ते ते चित्र तिकडं पाहायला मिळतं आपल्याला की त्यांना प्रत्येक मतदारापर्यंत जाण्याला महत्त्व द्यावं लागलेलं आहे तिथं. त्यामध्ये बी सोशल मीडियामध्ये निलेश लंके हे आघाडीवर दिसलेत आणि सुजय विखे तिथं कुठंतरी कमी पडले तिथं सोशल मीडियातून प्रचार करायला. एकूणच तिथली जी चुरस आहे त्या चुरशीमध्ये ह्या दोन उमेदवारामध्ये निवडून येणारा माणूस शेकड्यातच निवडून येऊ शकतो आणि निलेश लंकेची बाजू आज तरी वरचढ आहे तिथं, असं चित्र अगदी स्पष्टपणे तिथल्या जनसामान्यांमधून जे सोशल मीडियातून येणाऱ्या ज्या प्रतिक्रिया आहेत किंवा जे जे काय पोस्ट पडतात ते त्यावर जे प्रतिक्रिया व्यक्त होतात ते त्यातनं आज तरी तसं दिसतंय चित्र. एकतर मोदी फॅक्टर राज्यभरात चाललाच नाही असं म्हणूया आपण. त्याचं कारण असं आहे की खासदारकीचं जी निवडणूक आहे, आता गेल्या दशकामध्ये खासदारकीच्या ज्या निवडणुका होतात ते प्रत्येक खासदार हा त्याच्या कार्यक्षेत्रात असलेल्या आमदारांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना तो ते खासदार हे सांगतायत की बा मला तिकडं निवडून द्या, खाली तुम्ही कोणतीही सत्ता घ्या. आणि हा जो पॅटर्न आहे ना, हा राजकारणाचा एक वेगळा पॅटर्न, त्यातून काय झालं, त्यातून दक्षिणेमध्ये तो पॅटर्न त्यांना चालवता नाही आला. त्यामुळं vikhe patil हे ब्रँड प्रचारक होते, स्टार प्रचारक होते भाजपाचे, तरी देखील त्यांना तिथं कॉन्सन्ट्रेशन लावावं लागलं सुजय विखेंसाठी. वास्तविक पाहता सुजय विखे हे जर तिथं काम केलेलं असतं त्यांनी खूप कामं जर केली असती तर का त्यांना या गोष्टीची गरज पडली नसती. आणि राहिला प्रश्न, राज्यामध्ये मोदींना तिसऱ्या वेळेला निवडून द्यायचं आहे याच्यासाठी सगळ्यांनी एक एकवटून ती ताकद लावलेली दिसली आणि त्याचाच परिणाम हा कुठंतरी विखेंच्या त्या प्रचार यंत्र आणि तंत्रावर झालेला दिसला. म्हणून त्यांनी तिथं ती ताकद लावली की येनकेन प्रकारे मोदींना तिसऱ्या वेळेला आपल्याला प्रधानमंत्री करायचं आहे. त्यामुळं त्यांनी ती प्रतिष्ठेचा प्रश्न केलाच आहे किंवा करावाही लागला, कारण समोर निलेश लंके जे कंटेस्टंट प्रतिस्पर्धी आहे त्या माणसाला हलक्यात घेणं यांना परवडणार नव्हतं अजिबात. त्यामुळं त्यांनी ती प्रतिष्ठेची निवडणूक करणं स्वाभाविक होतं आणि ती केलेली आहे. आणि मोदींच्याच नावावर मतं मागितली स सबंध राज्यभर. कोणी स्वतःचं कर्तृत्व म्हणून तसं जर पाहायला गेलं तर गडकरी जर सोडले राज्यामध्ये तर मला नाही वाटत की कुठल्या खासदाराला स्वतःच्या कामावर असं मतदान मागण्याचं धाडस केलं आहे त्यांनी. प्रत्येकजण हा मो मोदींच्या तिसऱ्या टर्मचंच स्वप्न दाखवत होता, तिसऱ्या टर्मच्याच गोष्टी करत होता. विकासाचे इतके मुद्दे होते पण त्यांच्याजवळ बोलता आले नाही त्यांना. तो मोदींच्या अवतीभोवती मोदी फॅक्टर चालणार नसताना देखील तो त्याच्या अवतीभोवती भाजपाने हे राजकारण राज्यातलं फिरवलेलं आहे. यावेळच्या निवडणुकीमधलं ते स्पेशल वैशिष्ट्य कोणतं आहे तर प्रचार सभांना गर्दी गर्दी होती. जी गर्दी दिसली ती कार्यकर्त्यांची गर्दी दिसत होती, मतदार त्याच्यापासून लांब होते. सगळ्यात मुळात ज्यांना ज्यांना प्रतिष्ठा केली, ज्यांना म्हणजे लोकसभा मतदारसंघामध्ये सहा आमदार आहेत, त्या सहा आमदारांना स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी किंवा स्वतःचा प्रभाव दाखवण्यासाठी त्यांना त्यांचे कार्यकर्ते आणणं अनिवार्य होतं ते, आणि ते सगळं दिसत होतं. फार याच्या मागच्या ज्या निवडणुका होत्या त्या निवडणुकांमध्ये लोक त्या राष्ट्रीय विचार ऐकायला जायचे, विकासाच्या मुद्द्यांवर काय व्हिजन आहे या लोकांचं किंवा काय कुठं चाललंय सरकारची दिशा हे पाहायला जात होते, ऐकायला जात होते. पण ह्या वेळेला काय झालं माहिती का, कार्यकर्ते हे त्या बंद तंबूमध्ये त्या नाईलाजास्तव ती सभा ऐकायला जात होती. म्हणजे त्यांना काही तसा फार इंटरेस्ट होता अशातला काही पार्ट नव्हता. कारण मतदारांचा जर विचार केला ना तर तिथं मतदार नव्हते हो, तिथं यांच्या संस्थांमध्ये काम करणारे यांचे प्रमुख कार्यकर्ते आणि त्या कार्यकर्त्याला टाकलेली जबाबदारी, तू दहा गाड्या घेऊन ये, तू पाच गाड्या घेऊन ये, अशा पद्धतीचा हा प्रचार होता. हा नवा ट्रेंड आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये आलाय. आता नरेंद्र मोदीची सभा होते तिथं, ती ती सभा होईपर्यंत लंकेचं पारडं जड नव्हतं, पण ॲक्च्युअल ती सभा झाल्यानंतर तिथला सामान्य मतदार असा विचार करायला लागला की सुजय विखेंचं सीट धोक्यात आहे म्हणून नरेंद्र मोदीची सभा झाली. असा एक असा एक विचार प्रवाह तिथं निर्माण झाला होता. त्याचं कारण असं आहे की त्याच्या तीन आठवड्याआधी, दोन आठवड्याआधी वृत्तवाहिन्यांमध्ये तो त्याच्यावर चर्चा झाली होती की बा जिथं जिथं त्यांची सीट धोक्यात आहे तिथं तिथं नरेंद्र मोदी आणि अमित शहा सभा घेत आहेत का, आणि त्या एका चर्चेचा तो तोच धागा पकडून इथं देखील त्याचा प्रभाव दिसतोय. शरद पवारांच्या पेक्षाही शरद पवार जरी तिथे ठाण मांडून बसलेले होते तरी पण या महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त सहानुभूती ही उद्धव ठाकरेंना होती. सर्वात जास्त सहानुभूती उद्धव ठाकरेंच्या बाजूने होती आणि उद्धव ठाकरेंच्याच ते ग्रामीण भागातला जो सूर आहे तो उद्धव ठाकरेंच्या पाठिंबा देण्यासाठी म्हणून निलेश लंकेंना त्या लोकांनी फेवर करावं अशी परिस्थिती तयार झाली तिथं. आता ही चुरस जर बघितली ना आपण दोघ दोन्ही उमेदवारांमधली, तिथं धक्कादायक निकाल येण्याचे काही चान्सेसच राहिले नाही. फक्त जो निकाल येईल तो काही शेकड्यामध्ये येईल, कारण चुरस दोघांकडे सारखी होती. प्रत्येकजण हे पाहत होता की माझा कार्यकर्ता लवकर येऊन मतदान करून जावा, माझ्या कार्यकर्त्यांनी चार कार्यकर्ते अजून घेऊन यावे, असा दोघांनी प्रयत्न केला. तरी मतदान जे कमी झालं ना त्याचा त्याचा फटका याच्या मागच्या निवडणुकांमध्ये सत्ताधाऱ्यांना मतदान कमी झालं तर त्यांच्या बाजूनी निकाल लागेल अशी जी शक्यता होती ती ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आज स मतदान कमी झालं असले तरी सरकारला शाश्वती देता येणार नाही की आमचे उमेदवार निवडून येतील म्हणून. सत्ताधाऱ्यांची अवस्था आजही संभ्रम अवस्थाच आहे, कारण जो मतदारांचा जो सुप्त विरोध होता, म्हणजे तो न बोलणारा जो विरोध आहे तो कुठंतरी ते त्याचा फटका या लोकांना बसलाच आहे. सगळीकडे एकूण चुरस आहे ते तिन्ही चारी मतदारसंघामध्ये. नाशिकची चुरस चांगली आहे तिथं देखील, बीडमध्ये देखील बॉर्डर लाईन निवडणूक होते. आता नगरची नगरची अवस्था अशी झालेली आहे की vikhe patil स्वतः नगर दक्षिणमध्ये व्यस्त असल्या कारणाने शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी त्यांच्या कार्यकर्ते आणि त्यांनी सभा वगैरे घेतल्या, त्यांनी आयोजन सगळं केलेलं होतं, इथं त्यांचं नियोजनही होतं, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांना कुठंतरी ती निवडणूक फार प्रतिष्ठेची असल्या कारणाने तिथं त्यांची ऊर्जा लावावी लागलेली. आणि सदाशिव लोखंडेच्या बाबतीत जे रामदास आठवलेंसारखा जो पॅटर्न राबवला गेला किंवा तो सुरू झाला अगदी निवडणुकीच्या सुरू सुरुवातीपासून जो सूर समोर आला त्याचा त्याचा कुठेतरी त्यांच्यावर परिणाम होताना दिसतोय आत्ता. म्हणूनच भाऊसाहेब वाकचौरेंचं पारडं जड झालेलं होतं. एकूण महा महाविकास आघाडीसाठी इथं परिस्थिती चांगली दिसते आता आणि सत्ताधाऱ्यांसाठी कुठंतरी बॉर्डर लाईन एक डेंजर लाईनमध्ये आहेत इथले परिस्थिती सीट्स त्यांचे, असंच एक चित्र आज तरी दिसतंय. आज चर्चाही तशाच पद्धतीच्या आहेत, लोक लोकांनी नाकारलेलं स्पष्टपणे बोलतायत लोक आता.